श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज होती एकादश आणि उद्या आहे महाशिवरात्र. एकादशीनंतर महाशिवरात्री आलेली आहे. तर या दोन्हीचेही उपवास कसे सोडायचे हे आपण पाहणार आहोत. तर यंदाच्या वर्षी भागवत एकादशीनंतर महाशिवरात्री आलेली आहे. या दोन्ही दिवसांचे मोठे महत्त्व असल्याने या दिवशी उपवास करण्यात येतो. मात्र एकादशीचा उपवास कधी सोडायचा व महाशिवरात्रीचा उपवास कधी सुरू करायचा असा प्रश्न भाविकांना पडलेला आहे. तर काही ठिकाणी हे सांगितले आहे की एकादशीचा उपवास एक दिवस करून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा असतो. म्हणजेच सात मार्च रोजी एकादशी व आठ मार्च रोजी महाशिवरात्र आहे. त्यामुळे एकादशीचा उपवास आठ मार्च रोजी सकाळी सोडतात. भात किंवा अन्नाचा फक्त वास घ्यायचा किंवा देवाचे तीर्थ घेऊन आम्ही उपवास सोडत आहोत असे म्हणायचे. त्यानंतर महाशिवरात्रीच्या उपवासाला सुरुवात केली जाते. एकाच दिवशी उपवास आणि पारणा उपवास सोडणे करताना उपवासाचाच महत्त्व देऊन त्याच दिवशी पारणं करतात. भाताच्या घासाचा फक्त वास घ्यावा. अन्न शिजवणारच नसल्यास देवपूजेचे तीर्थ घेऊन मी पारणे करत आहे असा संकल्प करावा. नंतर दुसऱ्या व्रताचा उपवास सुरू ठेवावा, म्हणजे उपवासाचे पदार्थ खावेत. म्हणजेच एकादशीचा उपवास त्या दिवशी सुरू करून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडण्यात येतो. सात मार्च रोजी भागवत एकादशी असून आठ मार्च रोजी सकाळी एकादशीचा उपवास सोडायचा आहे. मात्र आठ मार्च रोजी शिवरात्री आहे. या दिवशी देखील अनेक लोक उपवास करतात. पहिला उपवास सुरू केल्यानंतर जर तो सोडला नाही तर व्रत पूर्ण होत नाही. पहिला उपवास न सोडता दुसऱ्या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास केल्यास त्याचे फळही मिळत नाही असे म्हटले जाते. उद्या आठ मार्च रोजी हा दिवस खूप भक्तिभावाने साजरा केला जातो. शिवरात्रीच्या दिवशी शिवाला प्रिय गोष्टी अर्पणही केल्या जातात, ज्यामुळे महादेव लवकरच प्रसन्न होतात. महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक लोक उपवासही करतात. महाशिवरात्रीचे हे व्रत करताना काही पदार्थ खाणेही वर्ज्य आहे. आप आज आपण महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते पदार्थ खावेत आणि पदार्थ खाऊ नयेत याविषयी जाणून घेणार आहोत. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे वास्तव्य, याचाच अर्थ देवासाठी केलेले उपवास म्हणजेच परमेश्वराच्या जवळ राहणे. उपवासामध्ये अनेक गैरसमज दडलेले दिसतात. परमेश्वराशी जवळ राहण्यासाठी उपवास आवश्यक आहे. उपवासाचाच अर्थ उपाशी राहणे असा होत नाही. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी काही पदार्थ वर्ज्य करायचे आहेत. उपवासाबरोबर पूजा देखील महत्त्वाची आहे. महाशिवरात्रीला तर हे पदार्थ खावेत. साबुदाणा खिचडी उपवासाला चालते, मात्र साबुदाणा खिचडी ही तुपातच बनवावी. तुपात खिचडी बनवणे शक्य नसेल तर तेलात बनवावी, मात्र शेंगदाणा तेलच वापरावे. शिवरात्रीचा उपवास हा संपूर्ण दिवस असतो. या दिवशी अति तेलकट पदार्थ खाणे टाळावे.
अति आहार केल्याने पोट बिघडण्याची शक्यता आहे. बटाटा खाण्यापेक्षा रताळे खायला जास्त प्राधान्य द्यावे. निर्जल उपवास केल्याने जास्त ॲसिडिटी होण्याची शक्यता आहे. फलहारित व्रत असेल तर लोक करतात. रसाळ फळांचे जास्तीत जास्त सेवन करावे. महाशिवरात्रीला हे पदार्थ खाऊ नयेत. महाशिवरात्रीला भगर किंवा वरई वर्ज्य आहे. महाशिवरात्रीचे व्रत दुसऱ्या दिवशी सोडला जातो. या दिवशी मीठ खाणे वर्ज्य असते. शक्य असेल तर विना मिठाचे पदार्थ खावेत, अन्यथा सैंधव मीठ वापरावे. महाशिवरात्रीच्या दिवशी हळद वर्ज्य आहे. तसेच कांदा, लसूण, मांसाहार करणेही वर्ज्य आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी नखे कापू नयेत. अनेकांना बोटे मोडण्याची सवय असते. महाशिवरात्रीला बोटेही मोडू नयेत. शिवरात्रीच्या व्रताचे महत्त्वही आहे. तुमच्या प्रार्थनेला शक्ती वाढवणे. जेव्हा तुमचे मन आणि शरीर दोन्ही डिसेप्शन होतात तेव्हा तुमचा हेतू असतो प्रार्थनांमध्ये जास्त ताकद असते. तेव्हा तुम्ही शिवरात्रीचे व्रत ध्यानासोबत जोडता तेव्हा तुमच्या इच्छा प्रकट होण्याची शक्यता असते. म्हणतात शिवरात्रीचे व्रत तुम्ही प्रामाणिकपणे आणि भक्तिभावाने पाळता तेव्हा तुमच्यावर भगवान शिवाची कृपा होते व तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व तुम्हाला पापांपासूनही मुक्तता मिळते. त्याचबरोबर ध्यानावर लक्ष केंद्रित केल्याने तुमच्या सर्व इच्छा व मनोकामनाही पूर्ण होतात. अशा प्रकारे शिवरात्रीमध्ये कोणते पदार्थ खावेत व कोणते टाळावेत हे आज आपण पाहिले. तर तुम्हाला जर आपल्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.